तेवढं चहाच बघ जरा झालं.
हा दे त्यांना ढोसायला चहा, मरा तिकडं. चालले म्हणजे धामा काम धंदे सोडून काम.
लईच तन करते राव, चहाची इज्जत नाही राहिली. बघूच, मला काहीतरी करावं लागल आणि मग ह्यांना कळल मी काय चीज आहे. हा जाऊ द्या, चहा नाही निदान पाणी तरी मागतो. काशे, अगं चहा नाही निदान पाणी तरी दे मला.
काय बाई या माणसाचा ताप आहे ग. हा काय बया बया, पाणी ढोसायला पाहिजे, पाणी ढोसायला पाहिजे.
अगं पा
तिथं ना संडासाचा बॅलर भरलाय, त्यातलं ढोसा जा, जा, ढोसा त्यातलं.
झालं तुझं पार जळालं रे.
महाराज माझा बघा काय
कष्ट करून मी म्हणतोय तुझा हात जळालं.
हा असं म्हणा.
हा
आमची लग्नाची समस्या होती. हा माझी तीच समस्या आहे लग्नाची.
तुझी मग तुमच्या दोघात एक चालेल.
नको नको काय वाटावाटी नाहीये, दोन चालत.
नको. इथं लोकांना एक भेटा नाही, तुम्हाला एका एकाला एक पाहिजे सेपरेट.
हा.
उठा इथून, बसा बसा बसा.
पण काय रे, तुझ्या चेहऱ्याकडे बघून मला त्या सख्याचीच आठवण येते.
आता बघा, आता तुला एक मंडल मधलं पाणी फेकून मारेल. मला जाऊ दे पहिले.
नाही नाही नाही, थांब थांब थांब.
महाराज एक समस्या होती.
बोल बालिके बोल.
अहो महाराज, तेवढं माझा नवरा का नाही घर सोडून निघून गेलाय भांडून.
घर सोडून निघून गेलाय?
हा ते कुठे आहे ना, ते परत आला पाहिजे महाराज. काय करू मी?
येईल परत, तोंडावर ताबा ठेव, त्याला जे नाही ते बोलत नको जाऊ.
नाही महाराज, इथून पुढे मी चिकट टेपच आणून ठेवलं, आज ती लावूनच बसणार आहे बघा.
बरोबर. हा तोंडाला लाव, तो बरोबर माघारी येईल.
होय.
अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी.